नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकालेली 85 क्विंटल, कमीचा दर आहे 6500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 8500 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल जात आहे हिरवा मूग. बघा तसे पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी अवकालेली 3 क्विंटल, जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली 361 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल जात आहे चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली 30 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8011 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल.